दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आजचं मनन जे आहे हे मिसेस स्वाती दळवी, राहणारे पालघर, ह्यांच्याकडून आलेलं आहे. एक दिवस मी आगीला विचारलं की सर्वात ताकदवान कोण? आग म्हणाली, मी नाही, सर्वात ताकदवान आहे पाणी आहे. ज्यावेळेस ते वाहतं त्यावेळेस मी विझून जातो. माझ्यावर मग मी पाण्याला जाऊन विचारलं की तू ताकदवान आहेस का? पाणी म्हणालं, नाही, सूर्य माझ्यापेक्षा ताकदवान आहे, कारण ज्यावेळेस तो माझ्यावर पडतो त्यावेळेस माझी वाफ होऊन जाते. मग मी सूर्याला विचारलं की तू ताकदवान आहेस का? तो म्हणाला, नाही, ढग माझ्यापेक्षा ताकदवान आहे. केव्हा ते माझ्यासमोर येतात त्यावेळेस ते मला झाकून टाकतात, मी पृथ्वीवर सुद्धा पोचू शकत नाही. मग मी ढगाला विचारलं की तू ताकदवान आहेस का? त्यावेळेस ढग म्हणालं, नाही, माझ्यापेक्षा ताकदवान वारा आहे, कारण तो वाहिला तर त्याला जिथे पाहिजे त्या ठिकाणी तो मला घेऊन जातो. मग मी ढगाला विचारलं की मी वाऱ्याला विचारलं की तू ताकदवान आहेस काय? त्यावेळेस वारा म्हणाला, नाही, माझ्यापेक्षा डोंगर ताकदवान आहे, कारण ज्यावेळेस मी वाहतो त्यावेळेस जर मी त्याच्यावर आदळलो तर मी निघून जातो आणि तो मला अडवतो. मग मी डोंगराला विचारलं की तू ताकदवान आहेस का? त्यावेळेस डोंगर म्हणाला, नाही, मानव माझ्यापेक्षा ताकदवान आहे, कारण तो मला तोडू शकतो, फोडू शकतो आणि मला नाहीसं करू शकतो. मग मी मानवाला विचारलं की तू ताकदवान आहेस का? त्यावेळेस मानव म्हणाला, नाही, मृत्यू ताकदवान आहे, कारण त्याच्यामुळे आम त्याच्यापुढे मृत्यूपुढे आमचे काही चालत नाही. मग मी मृत्यूला विचारलं की तू ताकदवान आहेस का? मृत्यू म्हणाला, नाही, मी नाही. बरीच वर्ष मी स्वतःला ताकदवान समजत होतो, पण एक दिवस मी एका व्यक्तीला, एका माणसाला मृत्यू दिला. तो मरण पावला, परंतु तो तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला आणि त्याने मला हरवलं. त्या दिवसानंतर मी त्याच्यावर कधीही मात करू शकलो नाही. त्या व्यक्तीचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. तो मृत्यूनंतर उठला.
आणि स्वर्गामध्ये घेतला गेला. त्याने मृत्यूवर विजय मिळवला. तेव्हा माझ्या भावा आणि बहिणींनो, जर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता तर कधीही भिवू नका व आशा सोडू नका. जर कोणी त्याचा स्वीकार केला नसेल तर आज वेळ आहे, आत्ताच करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्र ह्याचा दहावा अध्याय आणि नववं वचन, Romans chapter ten and verse nine, की प्रभू येशू येशू प्रभू आहे असे जर तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठविले असा आमच्या अंतःकरणात विश्वास ठेवशील तर तुझे तारण होईल. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो. आज माझ्या भावा बहिणींना अजून एक विनंती आहे की तुम्हीसुद्धा असं काहीतरी गोष्ट किंवा असं काहीतरी मनन मला पाठवत जा. मी तुमच्या नावाने ते पुढच्या वेळेसचं मनन तुमच्या नावाने मी सांगेन. देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.